48.14 कोटीच्या रस्ता दर्जोन्नतीच्या कामास प्रशासकीय मान्यता, ज्ञायक पाटणी यांच्या प्रयत्नांना यश. कारंजा तालुक्यातील दोन रस्त्यांचा समावेश. कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिवंगत राजेंद्र पाटणी यांचे चिरंजीव ज्ञायक पाटणी यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे मतदारसंघातील रस्ते दर्जोन्नती करण्यासाठी सुचवले होते. या कामास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत ज्ञायक राजेंद्र पाटणी यांनी पाठपुरावा केला आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून मतदारसंघातील कारंजा मानोरा तालुक्यातील रस्त्यांच्या कामास प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून आमदार राजेंद्र पाटणी साहेब यांनी मतदारसंघात नवीन रस्त्याच्या लिंक जोडल्या, मोठ्या प्रमाणात नवीन रस्ते केले. जेथे रस्ते नव्हते तेथे नवीन रस्ते केले. 10 ते 15 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात आमदार पाटणी यांच्या पुढाकाराने झालेल्या शेकडो किलोमीटर रस्त्यापैकी काही रस्ते खराब झाले होते व त्यावर खड्डे पडले होते. हे खराब झालेले रस्ते सुधारावे, परत खराब होणार नाही यासाठी नवीन सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तिथे तयार व्हावे यासाठी प्रयत्न केले, जेणेकरून रस्त्यावर खड्डे पडणार नाही आणि आमदार राजेंद्र पाटणी यांनी पूर्वी केलेले हे रस्ते कायम टिकाऊ राहतील. ज्ञायक पाटणी यांच्या मागणीची दखल घेत कारंजा व मानोरा तालुक्यातील अंदाजित 48 कोटी 14 लक्ष किमतीच्या रस्ता दर्जोन्नतीच्या कामास प्रशासकीय मान्यता प्राप्त करून दिली. या शासन निर्णयानुसार कारंजा व मानोरा तालुक्यातील एकूण 40 किलोमीटर लांबीचे रस्त्याची दर्जोन्नती होणार आहे. 18 जुलै रोजी महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाने या संदर्भातील शासन निर्णय जाहीर केला. या कामाची अंदाजित किंमत 46 कोटी 3 लक्ष 98 हजार रुपये एवढी असून 10 वर्ष देखभाल दुरुस्तीकरिता 2 कोटी 10 लक्ष 87 हजार असे एकूण 48 कोटी 15 लक्ष 85 हजाराच्या या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. यात कारंजा तालुक्यातील माळेगाव ते अंबोडा व उंबरडा ते झुडगा रस्त्याचा समावेश आहे. ही कामे ग्रामविकास विभागाच्या अधीनस्थ असलेल्या महाराष्ट्र ग्रामीण संस्थेमार्फत प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या धर्तीवर व ग्रामविकास विभागाच्या शर्तीवर करण्यात यावीत असे आदेशात नमूद केले आहे.